शहरातील अरुंद आणि गजबजलेल्या रस्त्यावर सामान्य दिसणारा ऑटोचालक रामलाल आपले जीवन जगत होता. त्याच्या जीवनाचा एक साधा नियम होता, रोज सकाळी उठून ऑटो चालवणे, प्रवाशांना त्यांच्या इच्छित स्थळी नेऊन सोडणे आणि संध्याकाळी त्याच्या छोट्याशा घराकडे परत जाणे. तो श्रीमंत नव्हता किंवा कोणत्याही सामाजिक कार्यात अडथळा आणणाराही नव्हता. पण त्याच्याकडे जे होते ते कोणत्याही खजिन्यापेक्षा अधिक मौल्यवान होते. एके दिवशी त्याच्या ऑटोमध्ये पाच लाखांनी भरलेली पर्स सापडली आणि ती पर्स त्याने त्या व्यक्तीला कशी परत केली ज्याचा ना कुठला पत्ता होता ना कुठे ठाव ठिकाणा. कथा संपूर्ण ऐका. रामलालचा जन्म एका छोट्याशा गावात झाला होता. त्याचे कुटुंब अतिशय सामान्य होते आणि आर्थिकदृष्ट्या फार काही मजबूतही नव्हते. त्याचे वडील एक लहान शेतकरी होते, जे खूप मुश्किलीने आपल्या कुटुंबाचे पोट भरत होते. रामलाल लहानपणापासून शेतात कामाला जायचा आणि बाकीचा वेळ गावातील मुलांसोबत खेळण्यात घालवायचा आणि शिक्षणाच्या दृष्टीने त्याचे फक्त पाचवीपर्यंत शिक्षण घेतले होते, कारण त्यानंतर त्याला कुटुंबासोबत काम करण्यासाठी शाळा सोडावी लागली होती. रामलाल लहानपणापासून खूप मेहनती होता. त्याचे असे म्हणणे होते की अगदी प्रामाणिकपणे कमावलेला एक एक पैसा अनमोल असतो. ही गोष्ट तो त्याच्या वडिलांकडून शिकला होता की जीवनात कितीही मोठी समस्या आली तरीही कधीही चुकीच्या मार्गावर चालू नये. एक दिवस दुपारची वेळ होती. रस्ता लोकांच्या गर्दीने खचाखच भरलेला होता. जेव्हा दुपारी कडक ऊन पडले होते तेव्हा रामलाल त्याची ऑटो रिक्षा घेऊन रिक्षा स्टँडवर पॅसेंजरची वाट बघत उभा होता. तेव्हा एक खूप सुंदर मुलगी त्याच्या ऑटो रिक्षामध्ये येऊन बसते. तिने रामलालला ऑटो रिक्षा घेऊन स्टेशनकडे न्यायला सांगितले. मुलीचे कपडे आणि तिचा पेहरावावरून हे स्पष्ट दिसत होते की ती एका मोठ्या घरातील मुलगी आहे, पण तिच्या चेहऱ्यावर कुठेतरी टेन्शन दिसत होतं, ज्यामुळे ती खूप परेशान दिसत होती. रामलालने तिला काही न विचारताच ऑटो स्टार्ट केली आणि स्टेशनकडे जाऊ लागला. ती मुलगी संपूर्ण रस्ताभर तोंडावर मास्क लावून तिच्या मोबाईलवर सतत बोलत होती. ती जेव्हा कधी फोनवर बोलत होती तेव्हा तिचे शब्द काहीच समजत नव्हते, पण ती काहीतरी परेशान दिसत होती. रामलालने शांत होऊन तिला वेळेवर स्टेशनवर पोहोचवले. मुलगी घाईघाईत होती. तिने पटकन उतरून रामलालला आपल्या जीन्समधून पैसे काढून दिले आणि काहीच न बोलता तिथून निघून गेली. रामलालने सुद्धा तिला निरोप दिला आणि नवीन पॅसेंजरच्या शोधात पुढे निघाला. पण त्याला नवीन पॅसेंजर काही मिळाला नाही, तर रामलाल सरळ आपल्या घरी निघून आला आणि ती मुलगी त्याची शेवटची पॅसेंजर होती. आपल्या आयुष्यात काहीतरी महत्त्वाचं घडणार आहे याची त्याला अजिबात कल्पना नव्हती. दिवसभर कामानंतर रामलाल रात्री ऑटो साफ करू लागला तेव्हा त्याची नजर ऑटोच्या मागच्या सीटवर पडली तर तेथे काळ्या रंगाची पर्स पडून होती. ती मुलगी तिची पर्स ऑटोरिक्षात विसरली होती, जी रामलालची शेवटची पॅसेंजर होती. रामलालने पर्स उचलून पाहिली तर ती खूप जड होती. उघडून पाहिलं तर त्याचे डोळे विस्फारले, कारण त्या पर्समध्ये पाच लाख रुपये होते आणि पर्समध्ये त्या मुलीचा पत्ताही नव्हता की तिची कुठलेही ओळखपत्रही नव्हते. क्षणभर रामलालला काही सुचत नव्हते. तो इतके पैसे पाहून हैराण झाला होता. त्याने इतका पैसा आयुष्यात कधीच पाहिला नव्हता. रामलालने विचार केला असता तर तो या पैशाने त्याच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारू शकला असता, पण त्याचे मन त्याला असे करण्यास स्पष्ट नकार देत होते. त्याच्या वडिलांना त्याला शिकवलेल्या गोष्टी त्याच्या कानात आजही गुंजत होत्या की इमानदारी सगळ्यात मोठं धन असतं. रामलालने स्वतःच्या मनावर निश्चय केला की तो ही पर्स त्या मुलीला परत करणार, मग त्यासाठी त्याला काहीही संघर्ष करावा लागला तरी चालेल. आता रामलाल त्याची ऑटोरिक्षा घेऊन त्याच्या नाक्यावर जाऊन उभा राहिला आणि त्याच्या पॅसेंजरची वाट पाहू लागला. आणि त्या दिवशी त्याच्या ऑटोमध्ये एकही मुलगी बसली नाही. तिथे सर्व विवाहित लोक बसले होते. आता त्या दिवशी तो खूप त्रस्त झाला होता की या पर्सच्या मालकापर्यंत कसे पोहोचायचे, त्याला काहीच समजत नव्हते. पण दुसरीकडे अस्मिता तिची पर्स शोधू लागली आणि ती न सापडल्यामुळे ती खूप घाबरली होती. आता तिलाही कळून चुकले होते की माझी पर्स एका ऑटोमध्ये विसरली आहे, पण आता त्या ऑटोरिक्षाला एवढ्या मोठ्या शहरात कुठे आणि कसं शोधणार या विचाराने तिचा खूप गोंधळ उडाला होता. पण काहीही झालं तरी त्या ऑटोरिक्षा चालकाला शोधायचं आहे असे तिने ठरवले. आणि इकडे रामलाल शहराच्या प्रत्येक भागात जाऊन त्या मुलीचा शोध घेत होता, पण त्याला ती मुलगी कुठेही सापडली नाही. त्याने संपूर्ण शहरात प्रत्येक रस्त्यावर जाऊन विचारले, पण ती मुलगी कुठेही सापडली नाही. शेवटी तो थकून भागून त्याच्या घरी येतो आणि रात्री झोपेच्या वेळेस विचार करू लागतो की त्या मुलीचा शोध कसा घेता येईल. या विचाराने तो डोळे बंद करून बारकाईने त्या मुलीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर ठेवून पाहू लागला की त्या मुलीने तिच्या चेहऱ्यावर मास्क लावला होता, पण तिच्या चेहऱ्यावर असं काहीतरी होतं ज्यामुळे तिला ओळखायला येऊ शकत होतं. मग त्याला आठवले की मुलीच्या कपाळावर एक कटची खूण होती आणि अचानक तो उठून बसतो आणि वेळ पाहतो तर रात्रीचे अकरा वाजले होते. आता त्याला उत्सुकता लागली होती की कधी एकदाची सकाळ होते आणि मी त्या मुलीला शोधायला बाहेर पडतो. आता सकाळ होताच तो त्याच्या ऑटो रिक्षात बसून निघून जातो. तितक्यात पाठीमागून त्याची आई त्याला आवाज देत बोलते की अरे जेवण तरी घेऊन जा, पण तो नंतर जेवतो म्हणत घराबाहेर पडतो. तो प्रत्येक गल्लोगल्ली त्याची ऑटो रिक्षा घेऊन फिरतो. त्याला वाटतं की कदाचित सकाळी सकाळी ज्या मुली कॉलेजला जातात त्यापैकी ती एक असावी आणि तो हाच विचार करत रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक मुलीकडे निरखून पाहू लागतो की तिच्या कपाळावर ती कटची खूण आहे की नाही.
पण त्या कॉलेजच्या मुली रामलालला पाहून मात्र घाबरू लागल्या होत्या की तो त्यांच्यासोबत काही गैरवर्तन करायला नको. आणि तिकडं अस्मिता त्या ठिकाणी पोहोचली होती. तिथे पोहोचताच ती तिथे असलेल्या ऑटोरिक्षा चालकाला विचारू लागली की त्यांनी कोणती पर्स पाहिली आहे का, कुणाला पर्स सापडली आहे का? पण तिला कुणाकडूनच समाधानकारक उत्तर मिळालं नाही. तर इकडे रामलाल दररोज येणाऱ्या जाणाऱ्या मुलींच्या कपाळावर कटची खूण पाहत होता. पण एके दिवशी काही कॉलेजच्या मुलींनी रामलालच्या विरोधात मुलींची छेड काढत असल्याची पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी रामलालचा शोध घेण्यास सुरुवात केली. पण जेव्हा ही पोलीस ऑटो स्टँडवर जायचे तेव्हा तिथून तो भाडे घेऊन निघालेला असायचा. एके दिवशी अस्मिताही त्याचा शोध घेत थकली होती. तेव्हा तिने ऑटो स्टँडवरच रात्र काढण्याचा निर्णय घेतला. पण तिला भीतीही वाटत होती. मग तिने त्याच्यासमोर एक हॉटेल बुक केलं आणि रात्रभर त्या हॉटेलच्या खिडकीतून त्याला पाहत राहिली. सकाळ होताच ती ऑटो स्टँडवर जाऊन बसली. आता सकाळी जसजसा ऑटोरिक्षा तेथे यायचा तसं ती सगळ्यांना विचारत होती की तिची हरवलेली पर्स कोणी पाहिली का किंवा कोणाला सापडली आहे का? तर दुसरीकडे रामलाल कॉलेजकडून रस्त्यांनी येताना प्रत्येक मुलीकडे निरखून पाहत होता. त्या ऑटो स्टँडवर येऊन पोहोचला, पण तितक्यात पोलीस त्याला पकडतात आणि म्हणतात की तू तोच आहेस ना जो मुलींची छेड काढतो? तेव्हा रामलालने त्याचे स्पष्टीकरण दिले आणि म्हटले की नाही साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. गेल्या आठवडाभरापासून मी एका मुलीचा शोध घेत आहे आणि तुम्ही सांगता आहे तसं मी कॉलेजच्या मुलींकडे वाईट हेतूने पाहत नव्हतो. मात्र पोलिसांनी त्याचे अजिबात ऐकून घेतले नाही. आता अस्मिता रामलालकडे पोहोचणारच होती की तितक्यात पोलिसांनी त्याला त्यांच्या गाडीत बसवायला सुरुवात केली. तेव्हा अस्मिता पुढे आली आणि पोलिसांना म्हणाली की सर, मला त्यांना काही प्रश्न विचारायचे आहे, प्लीज मला त्यांच्याशी एक मिनिट बोलू द्या. मग पोलीस म्हणतात की अहो मॅडम, हा एक नंबरचा बदमाश आहे, मुलींची छेड काढतो, तुम्ही तुमच्या घरी जा, त्याला तर आम्ही पोलीस ठाण्यात घेऊन जाब विचारू. आता त्यानंतर अस्मिताने तिथल्या इतर सर्व ऑटो चालकांना विचारले, पण तिला काही उत्तर मिळाले नाही. आता अंधार झाला होता, त्यामुळे ती तिथल्याच जवळच्या एका बर्गर स्टॉलवर गेली आणि तिथे बर्गर खात त्या माणसाला विचारते की येथे सकाळी अकराच्या सुमारास ज्या ऑटो चालकाला पोलिसांनी पकडून नेले, तुम्ही मला त्याचा पत्ता सांगू शकता का? तेव्हा तो बर्गरवाला म्हणाला, तो ऑटो चालक इथे जवळपास दीड किलोमीटर अंतरावर त्याचं घर आहे, त्याचे नाव रामलाल आहे, तो खूप चांगला माणूस आहे, पण तरीही त्याला पोलिसांनी का पकडून नेले कुणास ठाऊक. त्यावर अस्मिताने त्याचे आभार मानले आणि रामलालचा पत्ता शोधत शोधत काही वेळाने त्याच्या घरी पोहोचली. तेथे जाऊन तिला दिसले की रामलालचे वडील कॉटवर बसलेले होते आणि त्याची आई स्वयंपाक करत होती. तेव्हा रामलालचे वडील अचानक एका अनोळखी मुलीला आलेलं पाहून चकित होतात आणि तिला विचारू लागतात की बेटी, तू कोण आहेस आणि का आली आहेस? मग अस्मिता म्हणते की तुमचा मुलगा ऑटो चालवतो का? मग रामलालचे वडील म्हणतात की हो बेटी, पण काय झालं? ती म्हणते तुमच्या मुलाला पोलिसांनी पकडून नेले आहे. तिचं बोलणं ऐकून रामलालचे वडील थक्क होतात आणि म्हणतात की माझा मुलगा इतका साधा आणि सरळ आहे आणि तरीही पोलिसांनी त्याला का अटक केली? मग त्याची आई येऊन म्हणते की गेल्या आठवड्याभरापासून त्याला काय झालं माहीत नाही. तो थोडा काळजीत दिसत होता, पण त्याने घरात कधीच काही सांगितले नाही. त्यानंतर रामलालचे आई वडील आणि अस्मिता पोलीस ठाण्यात जातात आणि रामलालच्या सुटकेची मागणी करतात. पण पोलीस त्याला सोडत नाहीत आणि म्हणतात की त्याच्या नावावर तक्रार दाखल करण्यात आली आहे. तो रोज सकाळी काही महाविद्यालयीन तरुणींना भेटून त्रास देत असतो. जर त्या मुलींनी तक्रार मागे घेतली तर आम्ही तुमच्या मुलाला सोडून देऊ. ते अस्मिताला घेऊन त्यांच्या घरी आले आणि त्यांनी अस्मिताला रामलालच्या खोलीत झोपायला सांगितले. अस्मिता रामलालच्या खोलीत येऊन प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने नजर टाकू लागली. तिथे जे काही बॉक्स ठेवले होते ते सगळे बॉक्स तिने उघडून पाहिले, पण तिला ते पैसे कुठेही सापडले नाहीत. त्यानंतर ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी अस्मिता त्याच कॉलेजमध्ये रामलालच्या आईवडिलांना घेऊन गेली आणि तिथल्या प्रिन्सिपलला भेटून हात जोडून विनंती केली की यांचा मुलगा निर्दोष आहे. काही कॉलेजच्या मुलींनी छेडछाड केल्याबद्दल तक्रार दाखल केली आहे. जर तुम्ही त्यांना समजावून सांगितले तर ते त्यांनी केलेली तक्रार परत घेतील. तेव्हा प्रिन्सिपल सर त्यांची मजबुरी समजून त्या मुलीला बोलावून तक्रार परत घेण्यास सांगतात. तेव्हा त्या मुली पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार परत घेतात आणि पोलीस त्याला अशी चूक परत करू नका असे सांगून सोडून देतात. त्यानंतर रामलाल त्याच्या आईवडिलांसोबत घरी येतो. अस्मिताही त्यांच्या घरी जाते. त्यांचे पालक त्याला विचारतात की बेटा, पोलिसांनी तुला का अटक केली? पण त्यावेळेस तो त्या मुलीकडे लक्ष देत नाही आणि तो त्याच्या आईवडिलांना घडलेली सर्व गोष्ट सांगू लागतो की त्याला एक पर्स मिळाली आहे आणि त्या पर्समध्ये पाच लाख रुपये आहेत. असं वाटतं की जणू ते पैसे कोणाची तरी गरज भागवण्यासाठी असावे आणि तेच पैसे परत करण्यासाठी मी कॉलेजच्या मुलींच्या कपाळावरच्या कटच्या खुणा पाहण्यासाठी सकाळी सकाळी जायचो, कारण ज्यांचे ते पैसे होते त्यांच्या कपाळावर कटची खूण होती. बोलता बोलता अचानक त्याची नजर त्या मुलीवर पडते आणि तो वडिलांना विचारतो की ती मुलगी कोण आहे?
तर ती म्हणते की मी अस्मिता आहे आणि माझे घर पुणे येथे आहे. मी इथं माझ्या मामांच्या घरी पाच लाख रुपये घेऊन माझ्या घरी जात होते, तेव्हा माझ्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला. त्यामुळे त्या दिवशी मी खूप गडबडीत होते. मी माझ्या आईशी बोलत होते आणि नकळत मी या ऑटोमध्ये माझी पर्स सोडून निघून गेले. आणि त्याच वेळेस मी त्या पोलिसांना सांगितले होते की एकदा मला त्यांच्याशी बोलू द्या, पण त्यांनी मला त्यांच्याशी बोलू दिलं नाही. तेव्हा रामलाल तिच्या कपाळावर तीच खूण दिसली आणि तो म्हणाला की काळजी करू नका, मी तुमचे पैसे सुरक्षित ठेवले आहेत आणि तुमचे पैसे परत करण्यासाठी मला तुरुंगात जावं लागलं. तेव्हा रामलालने ते पैसे आणले, अस्मिताच्या हातात ठेवतो आणि म्हणतो की मॅडम, तुम्ही आता हे पैसे आणखी कुठे दुसरीकडे विसरू नका, नाहीतर ती व्यक्ती कशी असेल माहीत नाही. त्यानंतर त्याचा प्रामाणिकपणा पाहून अस्मिता म्हणते की मी तुमच्यासारखा प्रामाणिक माणूस कधीच पाहिला नाही. आजकाल लोक छोट्या छोट्या गोष्टी चोरतात, त्याच वेळेस तुम्ही तुमची माणुसकी जिवंत ठेवली. असं म्हणत अस्मिता रामलालचा त्याचा प्रामाणिकपणाबद्दल बक्षीस म्हणून पन्नास हजार रुपये देण्याचा प्रयत्न करते. पण रामलाल तिला म्हणतो की मी पैसे घेतले तर माझ्यात माणुसकी कुठे उरली आणि मला पैशांचा लोभही नाही. मी माझ्या जगात खूप आनंदी आहे. पर्स परत मिळाल्यानंतर अस्मिताच्या मनात रामलालबद्दल आदर आणि आकर्षण निर्माण झाले होते. त्याची इमानदारी, सरळता आणि स्वाभिमान अस्मिताच्या मनाला स्पर्श केला होता. अस्मिता स्वतः एक यशस्वी आणि स्वावलंबी मुलगी होती. अस्मिताने आजपर्यंत इतका इमानदार माणूस कुठे पाहिला नव्हता, खास करून आजच्या जगात तर नाहीच. यानंतर अस्मिताने त्याच्या गावात राहून गावाला भेट देण्याचा बेत आखला आणि रामलाल तिला आपल्या गावातील प्रत्येक कानाकोपरा फिरायला घेऊन जायचा आणि सर्व शेतात भेट दिल्यानंतर तिला खूप आनंदही झाला आणि दोघेही एकत्र राहिल्यामुळे दोघांनाही एकमेकांबद्दल आकर्षण वाटू लागले होते. मग एके दिवशी अस्मिताचे वडील तिला फोन करतात आणि विचारतात की बेटा, इतके दिवस कुठे फिरत आहेस? तेव्हा अस्मिता म्हणते की बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी काही दिवसात घरी परत येते. आता अस्मिताला भीती वाटू लागली होती की जर ती रामलालसोबत जास्त वेळ राहिली तर तिला त्याला सोडून जाणे फार कठीण जाईल. मग एके दिवशी सकाळी ती रामलालला सांगते की मला रेल्वे स्टेशनवर सोड आणि मी आज घरी जाईन. मग यावेळेस ती आपले सामान बांधते आणि रामलालच्या आईवडिलांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घेते आणि ऑटोमध्ये बसून स्टेशनच्या दिशेने निघून जाते. वाटेत दोघेही शांतपणे जातात. रामलालच्या प्रामाणिकपणाची कहाणी अस्मिता तिच्या मित्र आणि कुटुंबियांमध्ये शेअर करते. हळूहळू ही बातमी गावभर पसरली. रामलालच्या प्रामाणिकपणाची कहाणी आता केवळ एक घटना राहिली नाही, तर ती एक प्रेरणा बनली होती. शहरातील लोक त्याला ऑटो चालक म्हणून नव्हे, तर एक सच्चा आणि प्रामाणिक व्यक्ती म्हणून ओळखू लागले. प्रत्येक रस्त्यावर आणि चौका चौकात त्याचा प्रामाणिकपणाची चर्चा होऊ लागली.
जीवनात सत्य आणि प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा आहे हे ही कथा शिकवते. पैशापेक्षा माणसाचा स्वाभिमान आणि चारित्र्य मोठे असते, हे रामलालने या घटनेतून सिद्ध केले. रामलालसारखे लोक समाजाला आठवण करून देतात की परिस्थिती कशीही असली तरी आपली इमानदारी कधीही डगमगू देऊ नये. प्रामाणिकपणा आणि नैतिकतेचे मूल्य कधीच कमी होत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.